तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आपली सकाळची सुरुवात झाली आहे. सकाळी सात वाजले, आपली तयारी पण झाली. आता आपल्याला निघायचं आहे. आता आपल्या जुन्या लोकेशनवरती आपल्याला जायचं आहे मित्रांनो. आणि आता आपल्या झाडांना पण खतं टाकायचे आहे. खत पण संपलं होतं, नेमकी मला टाईमच भेटला नाही खत आणायला. आता झाडाची पोझिशन बघूया कशी आहे. आजच्या ब्लॉगमध्ये सांगितलं मी तुम्हाला झाडांची कंडिशन कशी झाली आहे. आता खत टाकल्यावर बघू किती दिवस झाले. आता ते मी त्याला फवारणी पण केली होती, पण काय फरक दिसत नाही मला. बघूयात आता खत टाकल्यावर किती दिवसांनी झाडांची परिस्थिती सुधारते, पाहूयात. तर हे बघा मित्रांनो, या पद्धतीचं खत आहे आपलं. आता हे टाकायचं आपल्याला. हो, आपण खत टाकणार आहे, नंतर नेहा पाणी टाकून दे. तर मित्रांनो आता आपण खत टाकलंय, आता थोड्या वेळाने नेहा पाणी टाकून देईल. तर बघूयात नंतर मग झाडाची कंडिशन सुधारते का नाही. बघू शकतो तुम्ही कळ्या तशाच्या तशाच आहे, फुलं खराब झाली पूर्ण. तर खत टाकल्यावर बघूया किती फरक पडतोय. हे मला वाटतं हे पूर्ण तोडून टाकावं कळ्या, परत नवीन कळ्या येतील बहुतेक. बघूयात आता. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण आपल्या जुन्या लोकेशनवरती आलो आहे आणि तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही जर Nashik मध्ये राहत असाल तर टेम्परेचर खूपच कमी झालं आहे. अठरा सेल्सिअस आहे आता आणि इतकी थंडी आहे मित्रांनो, मला हात म्हणजे इतके थंडी वाटतं, मला हाताला खूप त्रास पण होतोय असं असं करायला. म्हणजे काही मुवमेंट करायची असेल तर खूप त्रास होतोय. आणि Nashik मध्ये खूप थंडी वाढली आहे. थंडी तर इतकी मित्रांनो Nashik मध्ये, आता तुम्ही Nashik ला राहत असाल तर तुम्हाला माहितीच आहे, एवढी थंडी की सकाळी उठूशीच वाटत नाहीये. त्याच्यामुळे आपण दोन तीन दिवस झाले मित्रांनो आलोच नाही आपल्या सकाळच्या बिझनेस वरती, हे छोट्या बिझनेस वरती आपण आलोच नाही. <laughs> तर आपण कर्जमुक्त कसं होऊ शकतो? आता मित्रांनो कर्जमुक्त होण्याचा काही शॉर्टकट तर नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि माझं स्वतःवर अडीच ते तीन लाख रुपये कर्ज आहे मित्रांनो. आणि त्यासाठी आता मी एक्स्ट्रा जॉब करतोय, एक्स्ट्रा टाइम देतोय मित्रांनो. आता हे बघा, आपण जॉब जो करतोय त्याच्यातनं आपल्याला एक लिमिटेड अमाऊंट भेटते, तर आपल्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी आपल्याला काम करावं लागणार आहे, थोडंसं आपल्याला टाइम द्यावा लागणार आहे मित्रांनो. जॉब करून मित्रांनो आपल्याला एक्स्ट्रा इन्कम जनरेट करावा लागणार आहे. तर आता मी पण बघा मित्रांनो एक छोटा व्यवसाय करतोय, साधारण फक्त दोन ते तीन हजार रुपयात एक छोटा व्यवसाय करतोय. त्याच्यानं त्याच्यातनं आपल्याला तीनशे चारशे रुपये आपला रोजचा सेल होतो दोन तीन तासामध्ये मित्रांनो फक्त. तर मित्रांनो आता आपला जॉबचा टायमिंग झालाय, आता आपण निघतोय, जॉबवरती जाऊयात. तर मित्रांनो आता दुपार झाली आहे, साडेबारा एक वाजते. थोडं काम होतं बँकेचं, आपण कोटक बँकेत आलेलो आहे. तर कोटक बँकेमागे समोर क्रोमाचा शोरूम आहे.
खुश तर यासाठी होतो मित्रांनो, कारण की बँकेत मित्राचे पैसे काढायचे होते आणि ते मला मिळणार होते म्हणून.
मित्रांनो, दुपारी बँकेतनं आल्यानंतर जेवण वगैरे केलं. नंतर दुपारी अचानक थोडंसं डोकं जास्त दुखायला लागलं, तर मी घरी निघून आलो आहे. आता काय ब्लॉग बनवू शकणार नाही मित्रांनो. आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.